नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त असं पाचक मसाला सुपारी कशी करायची ते बघणार आहोत. यापूर्वी ही मुखवास त्याचबरोबर वेगवेगळे विड्यांचे प्रकार आपण बघितले आहे, पण सातारा स्पेशल भाव्यांची जी मसाला सुपारी असते ना त्याच्यात जवळपास चवीची करायचा प्रयत्न करते. तर यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. बरं, या बॉक्समध्ये आपलं आणखी एक नवीन उत्पादन आहे, काय असेल चला पटापट कमेंट करून गेस करा. 3 लकी विनर काढणार आहोत आणि या शुक्रवारी दुपारी बरोबर 1 वाजता लाईव्ह येऊन या बॉक्समध्ये काय आहे तेही रिव्हील करणार आहे. त्यासोबत माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, तसं सुरेख पत्र देखील असणार आहे. बरं, हिंट देते चला. आयांच्या सोयीचं हे प्रॉडक्ट आहे, मुलांच्या सोयीचं प्रॉडक्ट आहे. आता तरी गेस करा काय असेल. पण साहित्य अचूक आणि प्रमाणबद्ध हवं, तर काय काय घेतलं ते आधी दाखवते. मधुराज रेसिपीचं मेजरिंग कप आणि स्पूनचं सेट आहे, 4 कप 4 स्पून. कुठे ऑर्डर करायचे? madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता. तितकंच नाही, आपलं मस्त स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड पण आहे आणि I guess हा व्हिडिओ जाईपर्यंत हँडपुश चॉपर आलेलं असावं, नसेल तर येईलच, पण सगळं आहे, तिथे जाऊन ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते. आपल्या ज्या कस्टमर केअरच्या ताया आहेत मस्त आहेत, काही तुमचे प्रश्न असतील बिनधास्त विचारा. चला आता पुढे काय घेतलंय, 100 ग्रॅम म्हणजेच 1 कपभर कच्ची बडीशेप, 50 ग्रॅम म्हणजेच 1/3 कप इथे मी घेतली आहे धनाडाळ, ही अगदी मिळते आरामशीर बाजारामध्ये. त्याचबरोबर इथे पाव कप म्हणजे 30 ग्रॅम इथे जवस घेतलंय, 1 टेबलस्पून ओवा घेतलाय, 100 ग्रॅम बडीशेप आहे तर 10 लवंगा, 1 टेबलस्पून ज्येष्ठमधची पावडर, सुंठ 1 टीस्पून, खडी साखरेचे 2 खडे, 6 वेलची, त्याचबरोबर दालचिनीचा 1 तुकडा आणि अगदी चिमूटभर जायफळ. ज्येष्ठमधची पावडर आहे ना कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात मिळते आणि मेडिकलमध्ये म्हणजे आयुर्वेदिकची औषधं मिळतात तिथे तर ज्येष्ठमध अगदी सहज मिळतं. तर सगळ्यात आधी कच्ची बडीशेप भाजून घ्यायची. शक्यतो असं पसरट तवा किंवा पॅन घ्यायचा आणि ती काय होतं एकसारखी भाजली जाते आणि मंद आचेवर भाजून घ्यायची, म्हणजे ती करपणार नाही. भाजलेला बडीशेपचा एवढा खमंग सुवास दरवळतोय, बघा काय सुरेख भाजून झाली आहे, एकसारखी भाजली गेली आहे. त्यातलं जे आर्द्रता आहे ना ती पूर्ण आपल्याला काढून घ्यायची. आता ही भाजलेली बडीशेप आपण एका डिशमध्ये काढूयात आणि ही अशी पसरवून ठेवा, म्हणजे गरम वाफ त्यामध्ये जमा नाही होणार. हा असा मध्ये एक खड्डा करा.
नाहीतर काय होतं ना, ते डिशच्या मध्यभागीच गरम हवा जमा होते आणि मग त्याला पाणी येतं. त्यामुळे मध्यभागी हलकासा खड्डा करायचा, म्हणजे मग ते पुन्हा ओलं नाही होणार आणि पुन्हा भाजावं लागेल. आता यामध्ये धने घालायचे, धनाडाळ, आणि ही देखील भाजून घ्यायची. चला, ही फार अशी भाजायची गरज नाही, हलकासा त्यात ओलावा असेल तर तो कमी करायचा. त्यामुळे तव्यात फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे. हे बघा, आता ही लगोलग काढून बडीशेपवर घालायची आणि बडीशेपवर जरी घातली तरी मगासारखंच मध्ये असा खड्डा राहू दे. आणि आता जवस घ्यायचे, यामध्येच ओवा देखील घालूयात, त्याचसोबत वेलची, दालचिनी तुकडा करून घालते, लवंग आणि सुंठ, हे सगळं सागर संगीत असं भाजून घ्यायचं. आहा, मस्त असा खमंग सुवास ऑलरेडी दरवळतोय. आणि हे बघा, जवस देखील असे टुमटुम टुमटुम फुटायला सुरुवात होते पॉपकॉर्नसारखे. याचा अर्थ आपलं हे छान भाजून झालं. आता गॅस बंद केलाय आणि हे आता व्यवस्थित थंड करून घेऊया. चला, आता हे भाजलेले मसाले आहेत म्हणजे जवस, खडे मसाले, हे आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. आधी हे मिक्सरला एकदम बारीक याची पूड करूयात. मस्त असा सुवास दरवळतोय. आहा, बघा मस्त असं दळलं गेलंय. आणि सुवास तर कमाल. आता यामध्ये हे अर्ध भाजलेलं बडीशेप आणि धने घालते. हे बारीक झालं की मग पुढचे घालणार आणि बारीक करून घेऊया. चला, ही बॅच हलकी बारीक झाली की आता यामध्ये हे उरलेले पण बडीशेप आणि धने घालूयात. आता यामध्ये घालूयात ज्येष्ठमध 1 टेबलस्पून, खडीसाखर आणि अगदी चिमूटभर जायफळ. खूप नाही घालायचं, फक्त स्वादापुरतं. आणि हे मिक्सरला पुन्हा बारीक करून घेऊ. ही पूड तयार आहे. हे बघा, हवी तशी छान बारीक झाली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर ही अशीच खाऊ शकता किंवा मग अशी चाळणी घ्यायची आणि त्याने छान चाळून घ्यायची. म्हणजे थोडेफार काही मोठे कण असतील ते आपण पुन्हा पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ शकतो. हे बघा, परफेक्ट झाले की नाही? हा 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 हा, खमंग असा सुवास दरवळतोय. क्या बात आहे. बघा, बऱ्यापैकी झालेली आहे. आता हा जो उरलेला भाग आहे किंवा भुगा आहे हा पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आणि हा पुन्हा एकदा मिक्सरला दळून घेऊयात.
आता ही पुढची बॅच मी काही चाळून घेणार नाही आहे आणि या मिक्सरच्या म्हणजे छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये ही सगळी अशी आपली मसाला सुपारी तयार आहे. कमाल, वा, अप्रतिम, जबरदस्त. मला आहे ना ही सुपारी, ही मसाला सुपारी थोडी आणखी गोडसर लागते, त्यामुळे थोडी पिठी साखर मी यामध्ये आणखी मिसळणार आहे. पण तुम्हाला गोडसर नसेल आवडत अशी पण छान लागते. त्यामध्ये ते खमंग भाजलेली बडीशेप, जवस, ओवा याचा इतका कमाल स्वाद दरवळतो आणि त्यामध्ये जे ज्येष्ठमध आहे ना, त्याची चव वा, सुंठ परफेक्ट चवीची झालेली आहे, परफेक्ट मेजरमेंट आहे. ही हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची, 6 महिने देखील मस्त टिकते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.